10 वर्ष विना अपघात सेवा देणाऱ्या 14 एसटी चालकांचा सत्कार आणि घंटागाडी चालकांचा गौरव तसेच रस्ते अपघात आणि त्यांचे परिणाम यावर निबंध स्पर्धेतील विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरण टीव्ही सेंटर येथील पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या कैलास शिल्प सभागृहात करण्यात आले. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आलाय.
पोलीस अधीक्षक कार्यालय, प्रादेशिक परिवहन कार्यालय, पोलीस आयुक्त कार्यालय, महाराष्ट्र राज्य मोटर ड्रायव्हिंग स्कूल मालक संघटना आणि श्री गणेश मोटर ड्रायव्हिंग स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांची या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती होती. तसेच सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सविता पवार, महाराष्ट्र राज्य मोटर ड्रायव्हिंग स्कूल मालक संघटनेचे अध्यक्ष विजयकुमार दुग्गल हे प्रमुख अतिथी होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांसाठी रस्ते अपघात आणि त्यांचे परिणाम या विषयावर घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. एकूण 746 विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. तर 38 घंटागाडी चालकांचा गौरव या कार्यक्रमात करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन श्री गणेश मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे किरण दळवी आणि ज्योती दळवी यांनी केले होते. कार्यक्रमाला वाहतूक सुरक्षा दल आणि नागरी संरक्षण संघटनेचे विभागीय अध्यक्ष विलास पांडे, अरुण निकम, बाबासाहेब मोराळकर, जगदीश देसले, भरत म्हस्के, दीपाली निकम, शैलेंद्र पाटील, अशोक शिंगारे आदींची उपस्थिती होती.